न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
थोर स्वातंत्र्य सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि स्वातंत्र्य सेनानी हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचा जन्मशताब्दी सोहळा कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या उपस्थितीत 7 जानेवारी रोजी जाणता राजा मैदान संगमनेर येथे साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आलं आहे. यावेळी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या नूतन कार्यालयीन इमारतीमधील भाऊसाहेब थोरात यांच्या पुतळ्याचे अनावरण कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला, कर्नाटकचे मंत्री HK Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सन्माननीय अतिथी म्हणून काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते भास्कर जाधव, माजी विधानसभा परिषद सदस्य डॉक्टर सुधीर तांबे हे होते. या कार्यक्रमाप्रसंगी स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात स्मृती पुरस्कार समतेचे तत्वज्ञान जपणारे माजी आमदार उल्हास पवार यांना, तर हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे पुरस्कार शेती मातीशी नातं सांगणाऱ्या जैन उद्योग समूहाला, तर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सेवाभावी संस्था पुरस्कृत सहकारातील आदर्श नेतृत्व पुरस्कार सहकाराचे वारकरी आमदार PN Patil यांना कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते तर इतर मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला आहे. यावेळी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि इतर मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
नेतृत्व करीत आहे. भाऊसाहेब थोरटकर. विधिमंडळाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
ಈ ಶತಮಾನೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷದಿಂದ ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದೇನೆ ಮತ್ತು ಬಾಬು ಸಾಹೇಬ್ ಥೋರಟ್ ಮತ್ತು ಡಾಕ್ಟರ್ ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬ್ ಶಿಂದೆ ಇವರ ಜನ್ಮ ಶತಮಾನೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷದಿಂದ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ.
आदरणीय भाऊसाहेब थोरात आणि अण्णासाहेब शिंदे यांच्या जन्म शताब्दी महोत्सवाच्या या कार्यक्रमामध्ये मी अत्यंत आनंदपूर्वक, अत्यंत हर्षाने या कार्यक्रमामध्ये मी सहभागी झालेलो आहे. आणि मी त्यांना ITI आणि ग्रॅज्युएट झालेल्या मुलाला 3000 आणि 1500 रुपये मानधन, प्लस कर्नाटक राज्यामध्ये सर्व महिलांना बस फ्री आणि या 5 योजना पूर्णपणे आज कर्नाटकामध्ये अंमलात आहेत. कर्नाटकामधलं सरकार कोणाचं असेल तर ते आदरणीय सिद्धरामय्या साहेबांचं सरकार कर्नाटकामध्ये आहे. 20 लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ झालेला आहे, 5 गॅरंटीचा.
ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಕುಟುಂಬ 4,000ರಿಂದ 5,000 ರೂಪಾಯಿಗಳನ್ನ ಪಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ.
कर्नाटक राज्यामधील प्रत्येक कुटुंबाला या गॅरंटीमुळे दरमहा 4,500 ते 4,500 रुपये प्रत्येक कुटुंबाला मिळत आहे. ते लक्षात.
चे श्रद्धास्थान आदरणीय भाऊसाहेब थोरात, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचा जयंती शतकमहोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि अशा या गोड समारंभाच्या निमित्ताने तर खूप मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कर्नाटकचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी कर्नाटकमध्ये एक अतिशय भव्य दिव्य असा विजय त्या ठिकाणी प्राप्त केला काँग्रेस पक्षासाठी, प्रतिगामी शक्ती दिलं, त्याबद्दल त्यांचे खास अभिनंदन. आणि ते आज आपण या ठिकाणी आलात. We heartily welcome you sir.
हरित क्रांतीचे प्रणेते आणि स्वातंत्र्य सेनानी जे होते, म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांचे जे गुरु राहिले असे आदरणीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे या त्यांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं आणि जन्मशताब्दीच्या निमित्तानं उपस्थित असलेले कर्नाटक राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार सिद्धरामय्याजी, येथे उपस्थित असलेल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे माननीय आपले प्रभारी आता महाराष्ट्र काँग्रेसचे रमेशजी चेन्नीथलाजी, आपले माजी प्रभारी आणि कर्नाटकचे मंत्री महोदय नामदार एच के पाटील साहेब, उपस्थित असलेले जितेंद्रजी आव्हाड, राष्ट्रवादीचे नेते माननीय भास्करराव जाधव, शिवसेनेचे नेते, उपस्थित असलेले आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र बदलला, तसा संगमनेर तालुका हा सगळा परिसर बदलला. आणि म्हणून त्यांचं योगदान जे आहे ते योगदानाची एक आठवण करण्याचं काम, त्या स्मृती जपण्याचं काम, त्यांच्यापासून प्रेरणा घेण्याचं काम हे आपण सर्वजण या दिवशी करत असतो. आणि म्हणूनच आज आदरणीय सिद्धरामय्याजींना विनंती केली, माननीय एच के पाटील साहेबांना विनंती केली, सांगितलं, त्यांनी ही सगळं काही बरोबर आयोजन करून दिलं आणि आज महाराष्ट्र कर्नाटकचे सन्माननीय मुख्यमंत्री आपल्यामध्ये येथे आलेले आहेत. हा या कार्यक्रमामध्ये आदरणीय चेन्नीथलाजी आलेले आहेत, ते आता प्रभारी आहेत काँग्रेस पक्षाचे, अत्यंत महाराष्ट्राला चांगले परिचित आहेत, कारण पूर्वीपासून महाराष्ट्राशी त्यांचा संबंध खूप चांगला राहिलेला आहे. या कार्यक्रमामध्ये दोन आणखी एक व्यक्तिमत्व आम्ही बोलवले आहेत. एक आहेत भास्करराव जाधव, जे शिवसेनेचे नेते, विधानसभेमध्ये त्यांचे भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकले आणि त्यामुळे अनेकांची अपेक्षा होती की भास्करराव जाधव मोठे नेते आले असते, पण म्हणलं भास्करराव जाधवांना ही संधी आम्ही देण्याचा प्रयत्न केला, ते आपल्यामध्ये त्यामुळे बोलून गेले ते आणि त्यांनी खेद व्यक्त केला, विषय संपला, विषय राहिलाय कुठं. मग असाच हिशोब करीत बसायला लागलं तर कोण काय बोललो होतं, कधी बोललो होतं, असं जर विचार केला तर त्यांना नाव ठेवणारे खूप अडचणी देऊ शकतात. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येणार नाही. कारण विचार म्हणून ते काम करणारे, एकनिष्ठ, भक्कम एकनिष्ठ विचाराबरोबर राहणारे, अनेक प्रलोभन आल्यानंतर सुद्धा न जाणारे हे भास्करराव जाधव आणि जितेंद्र आव्हाड हे आपल्या पुढे मुद्दा मानलेले आहेत. मी आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब ते हे आपल्या कुटुंबातले आजचे अध्यक्ष आहेत, मुख्यमंत्री म्हणून असेल नाही तर त्या कधी असले तरी कायम संगमनेर आपल्या सगळ्यांना प्रेम करणारे हे व्यक्तिमत्व आजचे अध्यक्ष कार्यकारिणी आहेत. त्यांचे सगळी कार्यकारिणी जिल्ह्याचे अध्यक्ष आलेले आहेत, सर्व जिल्ह्यातून कार्यकर्ते आलेले आहेत, तालुक्यातून कार्यकर्ते आलेले आहेत, सर्व उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण हा जयंती महोत्सव आणि त्याचबरोबर त्यांच्या जन्मशताब्दीचा शतक पूर्तीचा शताब्दी साजरी आपण करतो आहोत. आदरणीय येथे माननीय मुख्यमंत्री महोदय आलेले आहेत सिद्धरामय्याजी, त्यांचं आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी येथे स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं येथे करतो आहे. हा जयंती महोत्सव आणि त्याचबरोबर शताब्दी महोत्सव या दोन्ही विभूतींचा खरं म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक दिशा महाराष्ट्राला दिली आणि त्यांनी त्या देशा या राज्यामध्ये काही जे निवडले, हिरे निवडले, मानके निवडले आणि त्यांना एक संधी काम करण्याची दिली आणि त्याच्यातून त्यांनी महाराष्ट्र घडवण्याकरता मोठं पाऊल टाकलं.
या कार्यक्रमासाठी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, संगमनेर.